सुचत्त गवसाच्या आहे बघा ही मेधा कुलकर्णी. भाजपाचा वर्ल्ड वॉर, कोल्ड वॉर चव्हाट्यावर. नाराज मेधा कुलकर्णी, तुझ्या घरातला कोणतरी मेंबर असा मरायला पाहिजे होता, मग तुला कळलं असतं. मेधा कुलकर्णी, तुझ्या घरातला असा मेंबर कोणी मरायला पाहिजे होता, मग तुला कळलं असतं. माहिती करून न घेता म्हणजे तुझी काय हिस्सेदारी आहे काय त्याच्यामध्ये? मेधा कुलकर्णी म्हणते आहे काही माहिती न घेता आंदोलन करू नये. तुझी हिस्सेदारी आहे का मेधा कुलकर्णी? डायरेक्ट थेट सवाल, तुझी हिस्सेदारी आहे का? तुमची काही पर्सेंटेज आहेत का त्या हॉस्पिटलमध्ये? काही हिस्सेदारी आहे जे तुम्ही असं बोलताय? जनतेला उत्तर द्या, उत्तर द्या जनतेला. तुमची नक्की हिस्सेदारी असणार म्हणून तुम्ही असं बोलत असणार. मेधा कुलकर्णीच्या घरातला एखादा मेंबर या हॉस्पिटलला मरायला पाहिजे होता, तेव्हा त्यांना कळलं असतं.